काय म्हणली?
थंडी वाजते.
त्यासाठी उन्हात बसली, थंडी वाजायला लागली म्हणून. Good morning friends, welcome to the new vlog. सकाळपासून मस्तपैकी थंडी पडली इथे तरी.
खूप जास्त.
तुमच्या इथेही थंडी आहे की नाही नक्की सांगा कमेंट सेक्शन मध्ये, जाणून घ्यायला नक्की समजेल. त्यासोबत तुमच्या रिजनचं नाव टाका, म्हणजे समजेल की कुठे किती थंडी येते. जवळच आपल्या आरे कॉलनी आहे, त्यामुळे तिकडची थंडी जी आहे ती.
बाई,
कुठे चालली तू?
कशी दिसते मी?
मम्मा कशी दिसते बेटा? <laughs> अरे बापरे, <laughs> अरे वा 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 वा.
दुसरा चष्मा घेते. जरा आगे तुझा. ती बॅग लाव, ती बॅग लाव, ती बॅग लाव.
डिसेंबर चालू झालं फ्रेंड्स, आणि आपल्याला आता बुब्बूसाठी चांगली एक प्री स्कूल बघितली पाहिजे. जर बघून येतो.
आता राहू दे, पुढच्या वर्षी पण सोडून द्यायचं.
अरे मग कितवी सीधा दहावी टाकायची, सतरा नंबरचा फॉर्म भरायचा बाहेरून. काय काय झालं? काहीच झालं नाही, असं नाजूक कली बनू नको. सांगत नाही याचं मम्मा डॅडाला, हे बघ ते बघ. कशाला तू चढ वरती, इकडे या साईडला वरती बेडवर स्वतः स्वतः यायचं, असं लाडा द्यायचं नाही. या हा मग चढ, त्याच्यावरती चढ. स्कूलमध्ये गेल्यावर कुठे गेल्यावर मम्मा डॅडा असणार आहे बघायला, हे करायला. हा शाबाश. बघितलं मी तिला वरती इथून असं घेतलं नाही फ्रेंड्स, म्हणून ती मग स्वतः स्वतःचा रस्ता क्रिएट करून आली. शाबाश. आता कुठे? अच्छा हे दाखवायला आली तू इतक्या. <laughs> काय झालं बघू तरी. अच्छा माती लागली, मग बाथरूम मध्ये जा आणि त्यांनी पायाने धुवून या जा. मी नाही मी नाही काय करणार, तुला जायचंय आणि स्वतःहून ते पाय तुझे धुवून यायचे, जा. आपण लाईव्हला बसलो होतो फ्रेंड्स, विचार केला व्हॉइस ओव्हर देतोय तर त्याचा आपण मुवमेंट शेअर करू काय?
Harsh Harsh Harsh, मी इथून कट करते, गुड्डीला फोन लावून बघूया लांब जातो का, लांबच्या कोणाला.
हा ठीक आहे ठीक आहे, बघ थांब जरा एक सेकंड.
लांब. मी इथून कट करते लांब.
तर फ्रेंड्स आवाज येतोय आता पूजाचा. आपण लॅपटॉपवरून कॉल करून ट्राय केलाय, मायक्रोफोन मधून आवाज व्यवस्थित येतोय का, कारण की आपण लाईव्हला बसलेलो आणि खूप वेळ झाला आवाजच नव्हता, तर आपण ते आता करेक्ट केलंय.
थांब, मी कट करते.
हा ठीक आहे, सेटिंग्स मध्ये जाऊन करेक्ट केलंय, बघितलं. आणि आपल्याला येतच नाहीये सध्या अजून वापरता मॅकबुक प्रॉपरली. हळूहळू गोष्टी शिकून घेऊ त्याच्या. आता मायक्रोफोनचा आवाज व्यवस्थित येतोय लॅपटॉपचा. मी जस्ट आतमध्ये आलेलो, पूजा आणि भाव्याचा आवाज तिथे टेस्ट करायला व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल करून. अरे यार पूजा, ते हे लाव, माईक लाव, माईक लाव, माईक लावून मला फोन कर. आता हे सगळे माईक कामी तरी आणले पाहिजेत, घेतले तेवढे.
थांब ना, हिला फोन करते, हिला आवाज आला तर समजेल ना.
हा ठीक आहे.
ए तिकडे घे काठी.
बटू तू भाई, तू काठी घेऊन इथे येऊच नको बेटा.
गुड्डी, तुला आवाज येतोय? तुला आवाज येतोय?
आवाज येतोय तुला? तुझा आवाज नाही येत आम्हाला.
तिचा आवाज तिचा आवाज पण या माईक मध्ये येणार, मग ते नाही ऐकू येणार आपल्याला. ब्लूटूथचा स्पीकर कुठे आपला?
ब्लूटूथचा स्पीकर तिथे वरतीच आहे.
तर इथून हा स्पीकर पण काढू. अरे हे चालू तर केले पण ह्याच्यात बॅटरी नाही वाटतं.
हा ती
नाही, चालू आहे चालू आहे
Bluetooth mode.
चालू आहे, चालू केलं. ह्याच्यात ब्लूटूथ जा, त्याच्यामध्ये ब्लूटूथनी स्पीकर ऑन कर. त्याच्यावरती धूळ जमा झाली आहे, थोडं क्लीन कर. फ्रेंड्स, आपण कालच्या लाईव्ह वरती नव्हतं शेअर केलं, बट हे बघा भाभीने इथं बघा पूर्ण आता तर प्रॉपर घरात पसारा केलाय तिने, है ना बेटा?
हा मगाशी रिंग बिंगचा पण आवाज नाही आला.
पण मग असं नको व्हायला की आवाज पण आता ह्याच्यातूनच जायचं सेटिंग होईल. हे मायक्रोफोनसाठी आपण लावलंय फक्त.
हे गुड्डी, आवाज येतोय तुला आता?
मला येतोच आहे, तुला नाही येत माझा. ते तीन कंडिशनर बा.
हळू येतोय, जरा जास्तच आला. आता येतोय?
मेडिकल मध्ये घरी फोन करते.
फक्त आवाज येतोय की नाही सांग.
हो येतोय.
हा ठीक आहे, चल झालं.
येतोय येतोय.
हा झालं झालं.
Thank you Guddi.
Thank you Guddi, thank you.
Guddi confirm केल्याबद्दल धन्यवाद.
एक चॉकलेट, एक चॉकलेट, एक चॉप.
पाचशे रुपये, पाचशे पाचशे पाचशे.
दे दे दे, लवकर पाठव, लवकर पाठव पाचशे रुपये. हो दुकानवाले, हिच्याकडे पैसे नाहीत अजिबात, ही सामान घेऊन पळून जाते.
चुप रे.
ही लास्ट टाइम पण असंच केलेलं, दुकानात थांबली थांबली आणि गपचूप पळून गेली.
चला आता झालं.
चला फ्रेंड्स, कन्फर्म झालं. तर आपण फायनली हे लाईफचा सेटअप केला. आता मस्तपैकी लाईफ जाऊ.
केला. शेवटी तुझं युट्यूब नाही कामी आलंय, तुझ्या वाईफचं डोकं कामी आलंय.
ते तर खरंच आहे.
हे सगळं मी शिकलीये कधी मग ते ऑफिसमध्ये असताना.
चला ते मीटिंग, झूम मीटिंग वगैरे जॉईन करताना काठी बघा इथपर्यंत आली.
झूम मीटिंग नाही,
बेटी काठी घेऊन तिकडं बेडवरती बसायचं जाऊन.
टेलिपरफॉर्मन्स मध्ये असताना युट्यूब
आपण ऑलरेडी यांनी एकदा टीव्ही फोडलेला ना, मग परत तेच करायचं आपल्याला, नाही करायचंय ते.
टेलिपरफॉर्मन्स मध्ये असताना कसं ते I T trainer लोकांना लॅपटॉप वगैरे द्यायची, तेव्हा या सगळ्या सेटिंग बघून घ्यायची, कारण का त्यांची झूम मीटिंग असायची, त्यांचे ते सर्व नाहीतर ते प्रॉब्लेम्स घेऊन यायचे.
लॅपटॉप द्या. हा हम्म. मी तर या सगळ्या मीटिंग्स फोननेच अटेंड करायचो, माझ्याकडे लॅपटॉप नव्हता. आणि हा जो आपला लॅपटॉप पण होता एस एसचा, तो पूजाचाच होता. काय झालं
अडले माझे पाय इथे, काय नाही पुढे एवढ्याशा जागेत बसायला हे केलंय. घे ना बुकू, त्यात ही पोरगी एक परेशान करते.
काय बेटा, असं काहीही करत असतो ना जेव्हा लाईव्हला किंवा दुसरं पण काही व्हॉइस ओव्हर किंवा काहीही, ए बुकूचा वेगळाच असतो.
तिथले पिलो दे जरा मला. तु- तुझी नाही, वॉटरमेलन वाली नाही, माझी वाली दे पिलो. दे ना रे बुकू. Harsh उठ, रिमोट दे आणि ती पिलो पण दे
काय पाहिजे? अरे मी रिमोट देतोय ना आता, तिला पाहिजे पण उठलं की.
मला. दे पिलो.
हा ठीक, हा मम्माला तू रिमोट दे. ओके हे घे, मम्माला रिमोट दे. हे घे.
भाव्यासाठी आपण टीव्ही वरती फ्रेंड्स कार्टून लावलंय आणि ते आवडीने आता भाव्या एका बाजूला बघत बसेल. आणि त्यात मी पूजाला म्हटलंय आता काहीच जेवण बनवू नको, रात्रीची भाजी पण आहे थोडीशी, तर फक्त व्हेज बिर्याणी ऑर्डर कर. थोडे काही सेकंड्स, चौदा, तेरा, बारा, and we are ready to go live. You ready?
Yes.
Me too ready. Batuk ready? वरतीच वरती वरती झोपा, वरती झोपा, वरतीच झोपा तुम्ही, वरतीच झोपा तुम्ही, वरतीच थांबा, मस्ती नका करू. मस्तपैकी बसून तुम्ही टीव्ही बघा आता.
ॲव्हरेज कुक आहे, काहीतरी माझं चांगलं बनतं तेव्हा हा तारीफ करतो. असं नाहीये की मला जेवण बनवता येतं.
<laughs> नाही नाही, मी हमेशा तारीफ करतो हिची. ऑमलेट असू द्या, चपाती असू द्या किंवा काही, किंवा ही जेव्हा मला पण बनवते ना तेव्हा ते पण टेस्टी बनतं.
हाय दादा, माझं कधीच नाही घेत नाहीये कसा का असं बुगू मस्त दिसते. अस्मिता पाटील असं
आज एवढा पण राडा रपाटा होता लाईव्ह नंतर कुणी आवरलाय?
मी
तू भाव्याला सांगते ना आवरायला.
पण कुठे आवडते?
ते मम्मानी भाव्याला सगळे एक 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 पिशवीत भरायला लावलंय.
बस खाली.
सगळं काय आवरून झालंय फ्रेंड्स, आपण बघू शकतो. Now time for lunch. Veg pulao आणि पनीर चिल्ली ऑर्डर केलं होतं, तर माझं तर पनीर चिल्ली खाऊन झालंय, इथे अजूनपैकी बरं आहे, बाकी आहे. पण let's ask my daughter. बेटा थोडंसं घेऊ प्लीज, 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 एक छोटासा. अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, सॉरी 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 सॉरी, मस्करी करतो बेटा, मी नाही घेत, मी हे घेतो.
नको ना रडवू यार Harsh.
हे घेऊ, डब्यातलं घेऊ? Okay, thank you, thank you बेटा. इव्हनिंग टाइम फ्रेंड्स, बुकूसाठी दुधाचा ग्लास तयार आहे. मी आता काय सांगितलं, रडरड चिडचिड करायची नाही. Behave like a good girl, okay? Behave like a good baby which you are. Don't try to change your track which you are not. पहिला दूध पी, नंतरला मग जे पाहिजे ते भेटणार तुला. हॅपी भेटणार, फ्रेंच फ्राईज भेटणार, सगळं भेटणार. काय ड्रामा चालू आहे? दूध नाही प्यायचं तुला? मग पी ना बेटा, तुझंच आहे ना ते, तुलासाठीच आणलंय ना. मी पिऊन टाकू? दे. फ्रेंड्स, बुगूला हे दूध नको तर मीच पिऊन टाकतो. ओके, तुला पाहिजे दूध? तुला दूध पाहिजे? हे घे, पी ना मग बेटा. त्याला ठेवून मग दुसरीकडे पळत कशाला राहायचंय? ये बाहेर आहे, बाहेर आहे. हम्म. इथं मस्तपैकी दूध पिऊन टाका, ठीक आहे? मी तुम्हाला टीव्ही लावून देतो. ओके. अरे वा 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 वा, किती छानपैकी रुमाल बघा, किती अँटर, किती वा वा वा, खूप छान. डोळे पुसा, बघतो मी, पहिले डोळे पुसून घ्या तुम्ही. अच्छा, पायावर पाणी पडलं का बेटा? डोळ्यातून पाणी येते ना? हा पुश, शाबाश शाबाश. त्यात काय दूध आहे त्याच्यात? त्यात दूध आहे, ठेवून देते आणि दूध पहिला खतम कर. कीप it aside बेटा and finish a milk first. Keep it aside please. No, I don't want to see. No, I am not interested. I just want you to finish a milk and do it fast.
गुड गर्ल, जा रुमालाने टॉवेल तोंड पुस जा.
पूर्ण दुधू फ्रेंड्स बुकुडीने संपवलंय आणि त्याचं क्रेडिट जातं तिच्या मॉमला.
बघू जरा पडलेला क्लिप दे ग.
Thank you बोल पूजा तिला.
Thank you. तोंड पुस रुमालाने. आता चहा पिणार आहेस? तरी चहा पिणार आहेस तू?
पूजा जे खायचंय प्यायचंय ते खाऊ दे, पण ज्या मेन गोष्टी आहेत त्या मेन गेल्या पाहिजेत पोटात आणि ते बिहेवियर मध्ये पण आलं पाहिजे. ए ए मी काय सांगितलं, चिडचिड रडरड नाही पाहिजे काही कारण नसल्याशिवाय.
नको करू, नको करू.
काय केलं मम्मानी? मम्माला जसं बोल की जोरात नको खिचू, रडू नको, बी स्ट्रॉंग. ठीक आहे माझी पंकुरी. ओके आता ठीक आहे. काय करू? पुसू तोंड, पुसू. पोट भरलं? दूध पिऊन पोट भरलं? अच्छा दूध सांडलंय, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. संध्याकाळी पाणी आल्यावरती आपण परत आंघोळ करणार आहे, मग काय. फ्रेंड्स, बुगुडीने दूध खतम केले त्यासाठी तिचा कॉंग्रॅच्युलेशन्स बेटी. Well done, well done Bujji. Yes. थोड्याच वेळात मी चाललोय मार्केटमध्ये. ओके, आपल्याला काही लिस्ट सांगितली पूजा मॅमनी, ती घेऊन यायची. चहा संपवतो आणि जाऊया आपण मग मार्केटमध्ये. पाव किलो गवार आणि पाव किलो वाटाणे. Okay, thank you. अशा पद्धतीने आपण मार्केटमध्ये जाऊन आलो आणि या गोष्टी घेऊन आलो. आल्या आल्या बुगूची खुशी इतकी झाली की तिची मम्मा तिला हॅपी आताच देते थोडा. डायरेक्ट टाकू पाण्यात,
हम्म हम्म
गरम पाण्यात.
हम्म. ए बुग्गो, बुग्गू चपाती खाणार आहे? थांब, जा, तूप लावून देते. जा बस जा, मी आवाज देते तेव्हा तेव्हा ये खायला जा.
खुश झाली ती.
आतापर्यंत मी तेल टाकलंय, जिरं टाकलं, आता हे राई, हिंग संपलंय. आता टाकणार आहे कांदा. एकदम सिंपल दोन मिनिटात होणारी भाजी.
मीठ, टोमॅटो टाकला, हळद टाकली, तिखट. म्हणजे आमच्याकडे तिखट खूप सारं लागतं म्हणून जास्त तिखट. चपाती जर तू नाही खाल्लास तर तो मोबाईल मधला बुवा तुझ्या अंगावर आणून सोडणार.
मध्येच काय उचलायचं बेटा? टीव्ही वरती राक्षस आलंय, त्याच्यामुळे घाबरली पूजा.
हा, तो चपाती नाही खाल्ला का घेऊन जातो.
बेटा त्याला घाबरायचं नाही बटू, त्याला बोल पंच देऊ का?
गवार
काय एवढं काय घाबरायचंय? हा त्याला बोल एक देईल, नाही तर त्याला बोल मला घाबरवू नको. त्याला बोल इथे बघ, त्याला बोल गब्बस, चोप बोल त्याला, चोप. हा शाबाश, thank you बायको.
झालं चपाती खाऊन? क- कधी झाली? पूर्ण संपवती चपाती.
<laughs> संपलीच समज आता. तर फ्रेंड्स मॅकबुक वरती एकही गेम मला असं प्रॉपर भेटला नाही ज्याच्यावरती खेळून मी टाइम शिट. आणि जे पण आहे ते बघा six ninety nine per week वगैरे असे चार्जेस वाले आहेत. हा हा गेम मस्त आहे फ्री मध्ये खेळायचा है ना बेटा? जा तू खेळ जा. बिछाना वगैरे पण टाकून झालाय फ्रेंड्स. मी आता व्लॉग एडिट करायला बसेल. अँड येस, त्यासोबतच फ्रेंड्स वेळ होतो आजचा व्लॉग कंप्लीट करण्याचा. Hope you enjoyed watching today's vlog friends. आवडला असेल तर व्लॉग नक्की लाईक करा. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
पण क्लायमॅक्स किती भारी होता Pooja, greatest of all time. काय?